अमोल कोल्हेचं अजित पवारांना कवितेतून उत्तर, काकाच का सांगत लगावला टोला. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडल्यानंतर आता दोन्ही गटांकडून एकमेकांवर टीका करण्यात येते. मात्र राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आमदार जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार चांगलेच आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. आव्हाड आणि रोहित पवार यांनी अजित पवार यांनी केलेल्या भाषणाला प्रत्युत्तर देताना बोचरी टीका केली. त्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महिला आघाडीच्या मेळाव्यात बोलताना खासदार अमोल कोल्हे यांनी काका का या प्रश्नाला उत्तर देत अजित पवारांना प्रतिप्रश्न केला. महिला मेळाव्यात बोलताना जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवारांवर पुन्हा एकदा टीका केली. अजित पवार यांनी शरद पवारांवर टीका करताना काका का म्हणत दिलेल्या जॉर्ज फर्नांडिस यांच्या उदाहरणाचा उल्लेख केला. त्यावर अजित पवार आणि इतिहासाचा संबंधच नाही, अजित पवारांना इतिहासाची माहिती नाही असे जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं. त्यानंतर खासदार अमोल कोल्हे यांनी अजित पवार यांच्या काका का या टीकेवरील प्रश्नाला उत्तर देण्यासाठी भली मोठी कविताच वाचून दाखवली. काटेवाडीपासून ते कारगिलपर्यंत महाराष्ट्रासमोर दिल्लीला झुकायलाच काकाच हवा असतो असं म्हटलं आहे.
कुणीतरी म्हणालं काका का, कुणीतरी म्हणालं काका का, जनता म्हणाली अजूनही काकाच का. कोणीतरी म्हणालं काका का, जनता म्हणाली अजूनही काकाच का. पक्ष मिळाला, चिन्ह मिळालं, सगळं मनासारखं झालं, तरी अजूनही काका का काका. बोलवता धनी पुरेपूर जाणतो. जे कोणी बोलत असतील, बोलवता धनी पुरेपूर जाणतो काका का, पण महाराष्ट्राला पक्क ठाऊक आहे काकाच का. कारण काका फक्त माणूस नसतो, कारण काका फक्त माणूस नसतो, काका फक्त नेता नसतो. पन्नास वर्ष महाराष्ट्राच्या मातीतून, पन्नास वर्ष महाराष्ट्राच्या माणसातून वाहणारा काका एक विचार असतो. सर्वसामान्य शेतकरी, युवक, महिला प्रत्येकाला, सर्वसामान्य शेतकरी, युवक, महिला प्रत्येकाला मुजोर व्यवस्थेला का हा प्रश्न विचारण्याची तो ताकद देतो. काटेवाडीच्या का पासून कारगिलच्या का पर्यंत, काटेवाडीच्या का पासून ते कारगिलच्या का पर्यंत, काळ्या मातीच्या का पासून ते कणखर कातळापर्यंत महाराष्ट्राची दिल्लीतली ओळख काका काकाच असतो. कांदा कापूस पास कांदा कापसापासून कारखान्याच्या कापर्यंत, कांदा कापूस कारखान्याच्या कापर्यंत प्रत्येकाचा आधार काका असतो. शेताच्या बांधावर काका असतो, विचारवंतांच्या बैठकीत काका असतो, उद्योगधंद्यांच्या धोरणात काका असतो आणि म्हणून महाराष्ट्राचा अभिमान काका असतो. आणि म्हणूनच हे पुढचं फार महत्वाचं आहे. हे का होतं, का घडतं हे समजून घेण्यासाठी पुढच्या ओळी फार महत्वाच्या आहे. शेताच्या बांधावर काका असतो, विचारवंतांच्या बैठकीत काका असतो, उद्योगधंद्यांच्या धोरणात काका असतो, महाराष्ट्राचा अभिमान काका असतो. आणि म्हणूनच म्हणूनच दिल्लीला महाराष्ट्राला झुकवण्यासाठी काका हवा असतो आणि महाराष्ट्राला म्हणूनच दिल्लीला महाराष्ट्राला झुकवण्यासाठी काका हवा असतो आणि महाराष्ट्राला स्वाभिमानानं लढण्यासाठी काकाच हवा असतो. म्हणूनच काका का, म्हणूनच काका का हा प्रश्न जरी कुणाला पडतो तरी का काका आणि काकाच का हे स्वाभिमानी महाराष्ट्र पुरेपूर जाणतो, हे स्वाभिमानी महाराष्ट्र पुरेपूर जाणतो. धन्यवाद. जय शिवराय.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.